उन्हाळा सुरू झाला की थंड थंड lassi प्यायला कोणाला आवडत नाही, तर आज आपण वेगवेगळ्या चवीच्या lassi बनवतोय. आज आपण या व्हिडिओत 3 प्रकारच्या lassi पाहणार आहोत, ज्या बनवायला अतिशय सोप्या असून चवीला अप्रतिम आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्लेन lassi किंवा पंजाबी lassi बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी दही घालूयात. दही तुम्ही घरचं किंवा मार्केटचं कोणतंही वापरू शकता. घरच्या घरी डेअरीसारखं घट्ट मलाईदार दही कसं बनवायचं याची लिंक मी तुम्हाला खाली देते. फ्लेवरसाठी 1 चमचा वेलची पूड घालूयात. मग यामध्ये साखर घालूयात. 4 टेबलस्पून पिठी साखर घालतीये. 1 कप दह्यासाठी 4 टेबलस्पून म्हणजेच पाव वाटी साखर परफेक्ट प्रमाण आहे. पाव वाटी थंड दूध घालूयात. तर यामध्ये आपण दही घातलं, वेलची पूड घातली, साखर व दूध घातलं. आता याला मिक्सरला फिरवून घेऊयात. लक्षात ठेवा, याला खूप वेळ मिक्सरला फिरवायचं नाहीये, नाहीतर lassi पातळ होऊ शकते. तर इथे आपली प्लेन lassi तयार झाली. याला सर्व करूयात. सर्व करण्यासाठी याला ग्लासात काढूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट मलाईदार lassi तयार झाली. याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. यावर सर्व करण्यासाठी दुधाची साय घालूयात व थोडे पिस्त्याचे काप. तर ही मलाई मार्के प्लेन lassi फ्रीजमध्ये सेट करून थंड थंड सर्व करूयात. आता मँगो lassi बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी दही घालूयात. दही घातल्यानंतर यामध्ये आंबा घालूयात. तर इथे आपण पाऊण वाटी हापूस आंब्याचे काप घेतले ते घालूयात. आंबा घातल्यानंतर यामध्ये 3 टेबलस्पून पिठी साखर घालूयात. जर तुम्हाला कमी गोड lassi हवी असेल तर साखरेचे प्रमाण कमी करू शकता. सगळ्यात शेवटी पाव वाटी थंड दूध घालूयात. याला मिक्सरला फिरवून घेऊ. तर या लस्सीत आपण दही, आंबा, साखर व दुधाचा वापर केला. तर इथे आपली मँगो lassi तयार झाली. याला ग्लासात सर्व करूयात. यामध्ये तुम्ही आईस क्यूब्स टाकू शकता जर तुम्हाला lassi आणखीन थंड हवी असेल तर. यावर थोडे आंब्याचे काप घालूयात व थोडे पिस्त्याचे काप घालूयात. तर ही मँगो lassi देखील फ्रीजमध्ये सेट करून थंड थंड सर्व करूयात. आता रोज lassi बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी दही घालतीये. मग यामध्ये 3 टेबलस्पून रोज सिरप घालूयात. हे रोज सिरप मार्केटमध्ये सहज मिळतं. हे रोज सिरप गोड असतं, त्यामुळे यामध्ये आपण कमी साखर वापरणार आहोत. 3 टेबलस्पून साखर घालूयात. मग यामध्ये पाव वाटी थंड दूध घालूयात. आता याला मिक्सरला फिरवून घेऊयात. लक्षात ठेवा, याला खूप वेळ मिक्सरला फिरवायचं नाहीये, नाहीतर lassi पातळ होऊ शकते. तर इथे आपली रोज lassi तयार झाली. हिला ग्लासात काढून सर्व करूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता ही lassi देखील घट्ट मलाईदार तयार झाली आहे. सर्व करण्यापूर्वी यावर थोडंसं रोज सिरप घालूयात. यावर रोज पेटल्स देखील घालू शकता. तर इथे आपली रोज lassi देखील तयार झाली. हिला फ्रीजमध्ये सेट करून थंडगार रोज lassi सर्व करूयात. तर आज आपण या व्हिडिओत पाहिल्या 3 प्रकारच्या वेगवेगळ्या lassi, ज्या बनवायला अतिशय सोप्या असून चवीला अप्रतिम आहेत. या lassi तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच मस्त थंडगार रेसिपीसोबत.